नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड. सांगलीमध्ये आज सायंकाळी मानाची समजली जाणाऱ्या मदनभाऊ पाटील युवा मंचाकडून दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून मदनभाऊ पाटील युवा मंचाकडून दहीहंडीचा हा उत्सव भव्य आणि दिव्य अशा प्रमाणात साजरा केला जातो. यंदाही तरुण भारत स्टेडियमवर यासाठी खास अशी व्यवस्था करण्यात येत आहे. यंदाच्या दहीहंडीचं वैशिष्ट्य म्हणजे ढोलकीच्या तालावर फेम जोया खान हिच्या विशेष नृत्याविष्काराचं आयोजन या निमित्तानं करण्यात आलं आहे. याचबरोबर नेत्रदीपक साऊंड यंत्रणा, लाईट व्यवस्था हे सुद्धा यंदाचं आकर्षण आहे. आज सायंकाळी सहा वाजल्यापासून तरुण भारत स्टेडियम सांगली येथे मदनभाऊ पाटील युवा मंचाच्या दहीहंडीचा थरार सुरू होणार आहे. यासाठी माजी राज्यमंत्री विश्वजित कदम, सांगलीचे खासदार विशाल पाटील आणि काँग्रेस नेत्या जयश्री पाटील यांच्यासहित अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या दहीहंडी उत्सवाची जोरदार तयारी सध्या तरुण भारत स्टेडियमवर सुरू आहे.
मदनभाऊंची दहीहंडी आज संध्याकाळी पाच वाजल्यापासून सुरुवात होते. तरी मी सगळ्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी या दहीहंडीचा लाभ घ्यावा आणि सर्वांनीच या दहीहंडीचा आनंद घेऊन या सांगलीच्या मानाची दहीहंडीची शोभा वाढवावी, एवढंच तुम्हाला सर्वांना मी या निमित्तानं आवाहन करतो. महिलांसाठी खास बसण्याची स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून महिलांना सुद्धा या दहीहंडीचा लाभ घेता यावा आणि कोणालाही कसल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही अशा पद्धतीचे सर्व नियोजन आम्ही सर्व युवा मंचाच्या मार्फत या ठिकाणी केलेलं आहे. जरी पाऊस पडला असला तरी आम्ही सर्व ग्राउंडची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे, त्यामुळे निश्चित चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम आज पार पडेल. वाहनांची देखील पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. शिवनेरी हॉटेलच्या मागच्या बाजूला आणि भावे नाट्यगृह मंदिरच्या मधलं जे जागा आहे तिथे जुना वैरण अड्डा, या सर्व ठिकाणी आपण आपल्या वाहनांचं पार्किंग करून सर्वांनी चालत येऊन जेणेकरून ट्रॅ लोकांना सुद्धा ट्रॅफिकची अडचण येणार नाही आणि दहीहंडीचा कार्यक्रम सर्वांना लाभ घेता यावा या दृष्टीने पार्किंगची व्यवस्था सुद्धा आपण सर्वांनी व्यवस्थित केलेली आहे.
प्रत्यक्ष किती वाजता सुरू होईल कार्यक्रम
प्रत्यक्ष साडेसहाच्या पुढे कार्यक्रम चालू होईल.
आणि मान्यवरांचं आगमन कधी होईल?
मान्यवरांचं आगमन साधारण नाही म्हटलं तरी साडेसातच्या आसपास येते सर्व. या कार्यक्रमासाठी विशालदादा, वहिनी सर्वजण उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.